प्रारंभ कला अकॅडमी ठाणे महिला महोत्सव दोन हजार चोवीस अर्थात आम्ही साऱ्याजणी. प्रारंभ कला अकॅडमी या संस्थेतर्फे दरवर्षी महिला महोत्सवाचे आयोजन केले जाते. महिलांमधील कलागुणांना वाव मिळावा, एक हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून द्यावे हा उद्देश आहे. यावर्षी महिला महोत्सवाला बारा वर्षे पूर्ण होत आहेत. पंधरा नोव्हेंबर रोजी घाणेकर मिनी थिएटरमध्ये अठरा वर्षे आणि त्यापुढील वयोगटातील महिलांसाठी गीतगायन, मंगळागौर, वि वेशभूषा, स्पर्श ज्ञानाने धान्य ओळखणे, सोलो डान्स, ग्रुप डान्स, दिलेल्या शब्दावरून अतिलघु कथा लेखन, शीघ्र काव्यरचना स्पर्धा अशा विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. महिलांचा भरघोस प्रतिसाद लाभला. या महोत्सवाचे दुसरे सत्र रविवार दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन ते नऊ या वेळेत लीफ रिट्स बँकट हॉल, तिसरा मजला, आर मॉल, घोडबंदर रोड, ठाणे पश्चिम येथे संपन्न होणार आहे. यामध्ये मंगळागौर, ग्रुप डान्स, गीतगायन असे सादरीकरण स्पर्धक करणार आहेत. मुक्त संवाद अंतर्गत मधुराज रेसिपीच्या माननीय मधुरा बाचल यांची मुलाखत घेणार आहे डॉक्टर अरुंधती भालेराव. जावे कवितेच्या गावा हा गाण्यांचा कार्यक्रम सादर करण्यात येणार आहे. माननीय श्री मनोज देसाई आणि प्रीती निमकर जोशी सूत्रसंचालन करणार आहेत दीपाली केळकर. या निमित्ताने प्रसिद्ध खगोलशास्त्रज्ञ माननीय श्री दा कृ सोमण आणि सौ मेधा सोमण, माननीय श्री हेमंत साने आणि सौ मेघना साने, पितांबरीचे माननीय श्री प्र परीक्षित प्रभुदेसाई आणि माननीय सौ प्रिया प्रभुदेसाई यांना प्रारंभतर्फे सन्मानित करण्यात येणार आहे. बक्षीस वितरण सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. माननीय श्री रवींद्र प्रभुदेसाई, व्यवस्थापकीय संचालक, पितांबरी प्रोडक्ट्स प्रायव्हेट लिमिटेड, माननीय सुधाताई म्हैसकर, अध्यक्ष, डी पी म्हैसकर फाउंडेशन, माननीय श्री नानजी पटेल गेबी, टी जे एस बी सहकारी बँक आणि युनियन बँकेचे प्रतिनिधी, तसेच लिफ्ट रिचच्या को फाउंडर सई आंबेकर, तसेच प्रसिद्ध हृदयरोगतज्ञ डॉक्टर वि विजय सुरासे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. सुप्रसिद्ध अभिनेत्री श्रेया बुगडे आणि अदिती सारंगधर विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत.
प्रारंभ कला अकॅडमीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या अ, पत्रकार परिषदेच्या अंतर्गत मी सगळ्यांचं स्वागत करते. हा प्रारंभ कला अकॅडमीचा तेवीस वर्षातला बारावा महिला महोत्सव आहे आणि यानिमित्तानं आज ही पत्रकार परिषद आहे अत्रे कट्ट्यावर इथे या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. त्याबद्दल किरण नागतींचे, संपदा वागळेंचे मनापासून आभार, कारण आपल्याला कल्पना आहे की गडकरीचं काम सुरू आहे. अ, बारावा महिला महोत्सव यावर्षी आरमॉलमध्ये आयरिट्स या हा जो मॉल आहे त्या मॉलमध्ये तिसऱ्या फ्लोअरवर बँक्वेट हॉलमध्ये संपन्न होतोय. मधुराज रेसिपीच्या मधुरा बाचल यांची मी मुलाखत घेणार आहे. कार्यक्रमाला प्रसिद्ध अभिनेत्री श्रेया बुगडे, अदिती सारंगधर, त्याचप्रमाणे पितांबरीचे व्यवस्थापकीय संचालक रवींद्र प्रभुदेसाई, I R B Mhaiskar फाउंडेशनच्या अध्यक्षा सुधाताई म्हैसकर, टी जे एस बीचे शरद गांगल सर, युनियन बँकेच्या जननी मॅडम, त्याचप्रमाणे नानजी पटेल भूमी वर्ल्डचे आणि बँक्वेट हॉलचे आयरिट्सच्या को फाउंडर सई प्रतीश आंबेकर, ही सगळी मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. अनेक संस्थांनी आम्हाला याच्यासाठी थोडीशी आर्थिक मदतसुद्धा केलेली आहे. सगळ्यांचं नाव घेणं शक्य नाही, परंतु सगळ्यांचे आम्ही मनापासून आभारी आहोत, कारण ह्या निमित्तानं तेवीस वर्षातला हा बारावा तपपूर्ती सोहळा हा आमच्यासाठी खूप मोठा टप्पा आहे. सगळ्या महिलाच आम्ही आहोत आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने एकजुटीनं काम करतोय. या निमित्तानं उत्तम सहजीवन जगणारे आणि सामाजिक काम करणारे दाकरू सोमण आणि मेधा सोमण, परीक्षित प्रभुदेसाई आणि प्रिया प्रभुदेसाई जे नवीन तरुण आंत्रप्रिनर्स आहेत, आणि त्याचबरोबर हेमंत साने आणि मेघना साने यांना सन्मानित करण्यात येणार आहे. आणि पंधरा नोव्हेंबरला प्रारंभच्या ज्या स्पर्धा झाल्या, ज्याच्यामध्ये तीनशेच्या वर महिलांनी सहभाग घेतला, ज्या पंधरा नोव्हेंबरला घाणेकर मिनी नाट्यगृहात संपन्न झाल्या, त्याचा विनामूल्य सगळ्या स्पर्धा होत्या, त्याचा बक्षीस वितरण सोहळा या निमित्तानं या बँक्वेट हॉलमध्ये संपन्न होणार आहे. ह्या कार्यक्रमाच्या दिवशी अनेक चाळीस ते ऐंशी वटो वयोगटातल्या महिला मंगळागौरीचे खेळ, समूह नृत्य, गाणी असे विविध गोष्टी स सादर करणार आहेत. आणि कवितांच्या गावा जावे हा मनोज देसाई आणि संच फार सुंदर असा कार्यक्रम सादर करणार आहेत, ज्याच्यामध्ये दीपाली केळकरांचं निवेदन आहे, स्वप्नील भाटे तबल्यावर आहेत आणि गायिका प्रीती निमकर जोशी ह्या गाणार आहेत. हा सगळा कार्यक्रम विनामूल्य आहे. दुपारी तीन ते रात्री नऊ या वेळेत एक डिसेंबरला दुपारी तीन ते नऊ विनामूल्य आरमॉलमध्ये आयरिड्स हॉलला थर्ड फ्लोअरला, आयलीफ रीड्स हॉलला थर्ड फ्लोअरला आहे. एक डिसेंबर दोन हजार चोवीस नक्की या.